बिहारच्या 243 जागांच्या एक्झिट पोलचे आकडे. एक्झिट पोलने वाढवलं इंडिया आघाडीचं टेन्शन. राहुल गांधी, तेजस्वी यादव यांची ताकद कमी पडली. एनडीएने मतदारांवर नेमकी काय जादू केली? विधानसभेच्या 243 जागांसाठी बिहारमध्ये निवडणूक पार पडली. 6 नोव्हेंबरला 121 जागा आणि 11 नोव्हेंबरला 122 जागा अशा दोन टप्प्यांमध्ये बिहारमध्ये निवडणुका पार पडल्या. येत्या 14 तारखेला या निवडणुकांचे निकाल जाहीर होणार आहेत. त्यापूर्वी आज वेगवेगळ्या संस्थांचे एक्झिट पोल समोर आलेत. याच एक्झिट पोलने इंडिया अलायन्स म्हणजेच महागठबंधनची चिंता मात्र वाढवलेली आहे. बहुतांश एक्झिट पोलमध्ये एनडीएला स्पष्ट बहुमत दाखवलं जात आहे. बिहार निवडणुकांच्या एक्झिट पोलचे हेच आकडे नेमकं काय सांगतायत ह्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. बिहारमध्ये 243 जागांवर निवडणुका झाल्या. बहुमतासाठी 122 जागा जिंकाव्या लागणार आहेत. वेगवेगळ्या संस्थांनी केलेल्या एक्झिट पोलमध्ये भाजप आणि एनडीए बाजी मारताना दिसत आहेत. त्यामुळे आता एनडीएच्या गोटात आनंदाचं वातावरण दिसतंय, तर दुसरीकडे तेजस्वी यादव आणि राहुल गांधी यांची मात्र चिंता वाढताना दिसते. वेगवेगळ्या 5 एक्झिट पोलच्या माध्यमातून बिहारच्या निवडणुकीच्या निकालाचा अंदाज आपण जाणून घेणार आहोत. वेगवेगळ्या संस्थांनी केलेल्या एक्झिट पोलचे आकडे हे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊ. मॅट्राईज INS exit poll. या एक्झिट पोलमध्ये एनडीएला 147 ते 167 जागा दाखवण्यात आलेल्या आहे, ज्यामध्ये भाजप 65 ते 73, जेडीयू 65 ते 75, लोक जनशक्ती पक्षाला 7 ते 9 आणि हिंदुस्थानी आवाम मोर्चा अर्थातच HAM पक्षाला 4 ते 5 आणि राष्ट्रीय लोक मोर्चा अर्थातच RLM पक्षाला 1 ते 2 जागा मिळण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे महागठबंधनला 70 ते 90 जागा मिळण्याची शक्यता आहे. महागठबंधनमधील राजद पक्षाला 53 ते 58, काँग्रेसला 10 ते 12 आणि डाव्या पक्षांना 9 ते 14 जागा आणि विकासशील पक्षाला 1 ते 14 जागा मिळण्याची शक्यता आहे. तर याच एक्झिट पोलमध्ये 2 ते 6 इतर उमेदवार निवडून येऊ शकतात असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. दुसरा एक्झिट पोल आहे चाणक्य एक्झिट पोल, ज्यामध्ये एनडीएला 130 ते 138 जागा दाखवण्यात आलेल्या आहे. एनडीए मधील भाजपला 70 ते 75, जेडीयूला 52 ते 57, LJPRला 14 ते 19 आणि HAMला 0 ते 2, RLMला 2 ते 3 जागा मिळण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे याच एक्झिट पोलमध्ये महागठबंधन म्हणजेच इंडिया अलायन्समधील पक्षांना 100 ते 108 जागा मिळण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये राजदला 75 ते 80, काँग्रेसला 17 ते 23, डाव्या पक्षांना 10 ते 16 आणि विकासशील इन्सान पार्टीला 7 ते 9 जागा मिळण्याची शक्यता आहे.
पुढचा एक्झिट पोल आहे पोल स्टॅट एक्झिट पोल, ज्यामध्ये एनडीएला पूर्ण बहुमत दाखवण्यात आलेलं आहे. या एक्झिट पोलमध्ये एनडीएला 133 ते 148 जागा दाखवण्यात आलेल्या आहे, ज्यामध्ये भाजपचे 68 ते 72 उमेदवार, जदयूचे 55 ते 60 उमेदवार, एलजेपीआरचे 9 ते 12 उमेदवार, HAMचे 1 ते 2 उमेदवार आणि RLM पक्षाचे 2 उमेदवार निवडून येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर याच एक्झिट पोलमध्ये महागठबंधनला 87 ते 102 जागांवर विजय मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, ज्यामध्ये राजदचे 65 ते 72 उमेदवार, काँग्रेसचे 9 ते 13 उमेदवार, डाव्या पक्षांचे 4 ते 11 उमेदवार आणि विकासशील इन्सान पार्टीचे 2 ते 3 उमेदवार जिंकण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे इतर 3 ते 5 उमेदवार सुद्धा विजयी होऊ शकतात असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. पुढचा एक्झिट पोल आहे रुद्रा एक्झिट पोल, ज्यामध्ये एनडीएला 140 ते 152 जागांवर विजय मिळेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे, ज्यामध्ये भाजपला 69 ते 73, जदयूला 58 ते 62, एलजेपीआरला 9 ते 11, HAMला 3 ते 5 आणि RLM पक्षाला 1 जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे याच एक्झिट पोलमध्ये महागठबंधनला 84 ते 97 जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. राजदला 58 ते 62, काँग्रेसला 17 ते 19, डाव्या पक्षांना 7 आणि विकासशील इन्सान पार्टीला 2 जागांचा यामध्ये समावेश असू शकतो. तर इतर 4 ते 6 उमेदवार विजयी होतील असा रुद्रा एक्झिट पोलचा अंदाज आहे. पीपल्स इन्साइटने केलेल्या एक्झिट पोलमध्ये एनडीएला 133 ते 148 जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, ज्यामध्ये भाजपच्या 68 ते 72, जदयूच्या 55 ते 60, एलजेपीआरच्या 9 ते 12, हिंदुस्थानी आवाम मोर्चाच्या 1 ते 2 आणि RLM पक्षाच्या 2 जागा असण्याची शक्यता आहे. दुसरीकडे याच एक्झिट पोलमध्ये महागठबंधन म्हणजेच इंडिया अलायन्समधील पक्षांना 84 ते 97 जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, ज्यामध्ये राजदच्या 65 ते 72 जागा, काँग्रेसच्या 9 ते 13, डाव्या पक्षांच्या 11 ते 14 जागा आणि विकासशील इन्सान पार्टीच्या 1 ते 2 जागा असण्याची शक्यता आहे. तर इतर 3 ते 6 उमेदवार निवडून येतील असा अंदाज पीपल इन्साइट एक्झिट पोलने वर्तवलेला आहे. एकूणच या वेगवेगळ्या एक्झिट पोलवर आता राजकीय पक्षांच्या प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे. वेगवेगळे अंदाज बांधले जात आहेत, पण खरे आकडे हे अखेर 14 नोव्हेंबरला निकाल लागल्यानंतरच समोर येणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री महागठबंधन म्हणजेच इंडिया अलायन्सचा होणार की एनडीएचा होणार हे पाहणं अजूनही महत्त्वाचं असणार आहे. यावर तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा व्यक्त करा आणि अशा अपडेटसाठी लोकमत पाहत रहा.